नगरपालिकेतल्या सर्वच बाबींवर विषयांवर चर्चा करण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली आज तीन काल परवा दिशेच प्रकार आहे आमच्या प्रभागात कमीत कमी पाच ते सहा लोकांना चावाग घेतलेला त्यानंतर नगरपालिकेची यंत्रणा बाकीच्या गोष्टी आपदत होते सगळे कुत्र्याला पकडण्यासाठी किंवा काय करण्यासाठी तर आज जर तो विषय बघितला तर सरकारी दवाखान्यात इंजेक्शन उपलब्ध नव्हते लो काही लोकांना सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत आमच्याकडं जे हाताने हातावर उपजीविका आहे काम करून जगणार आहेत की कामाला जायचं आहे रोजचे रोज आणि अशा परिस्थितीत ह्या जर सरकारी द दवाखान्यात इंदापूर शहराच्या तालुक्यातला मोठा दवाखाना असताना जर शहरातलं जवळच्या जवळ जर तिथे इंजेक्शन नसतील बारामती जाऊन घेता येत असतील लोकांना स्वतः खर्च करून तर याच दुर्दैव काय नाही कारण का त्या कमिटी कोण आहे गडी कोण आहे मग त्या त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की वर काय आहे काय नाही आज जर असं जर गोष्टी होणार असेल की सरकारी दवाखान्यात जर एवढा मोठा भ्रष्टाचार चालत असेल किंवा सरकारी दवाखान्यात अधिकारी सक्षम नसेल जे अधिकारी तिथं ती एकतर त्यांना निलंबित तरी करावा त्यांची बदली तरी करून टाका कारण का आज ती जर असल्या शुल्लक गोष्टीला इंजेक्शन बाकीच्या गोष्टी तिथं आता काही ठिकाणी जे आहे की औषध गोळे ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी तिथं उपलब्ध नाहीत ह्या गोष्टी म्हणजे चुकी कोणाची त्या अधिकाऱ्याची ना आज जर त्याला इंजेक्शन पाहिजे किंवा काय पाहिजे जर त्या लोकांना बारामतीत जावं लागत असेल तर किती दुर्दैवी गोष्ट आहे म्हणजे आपण तालुक्यात एवढं मोठं असताना एवढं सगळ्या खाटांचं नियोजन केलेलं असताना सगळं केलेलं असताना जर इंजेक्शन घेता येत नसेल हा सार म्हणजे आज नगरपालिकेने बी त्याच्या आधी टेंडर काढून जी मोकळी जनावर आहेत कुत्री आहेत त्यांना पकडलं पाहिजे ती सुद्धा टेंडर काढलेलं नव्हतं म्हणजे प्रशासनाने सुद्धा लक्ष घातलेलं नव्हतं त्यात काही ठिकाणी बाबा आता कामं चालू आहेत आजचा आपलं श्रद्धास्थान आहे इंदापूर शहराचं आज त्याची गडी पडायला लागली होती पाऊस येणार काही अधिकाऱ्यांना प्रश्न उत्तर विचारले असता काही अधिकारी वर्ग उडवीची उत्तरं दिली पाक कलेक्टर येऊन गेले तहसीलदार येऊन गेले सगळ्यांनी बघून गेलेले त्याचं काय झालं काहीच नाही पुढं तरी तसंच काम चालू आहे म्हणजे जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत काही सोलापूरवरून आले आहेत काही पुण्यावरून आले काही बाबा ह्याच्यावर बाहेरला आलेले म्हणजे आज परिस्थिती बघितली तर तालुक्यात कॉन्ट्रॅक्टर राहिलेले नाहीत जे बाहेरलं कॉन्ट्रॅक्टर येऊन वरला अजून जर आपण जर नगरसेवकांनी किंवा कोणी सांगायला लागलं की गाव थोडक्यात विषय म्हणजे कसा की नागरिक जरी सांगत असतात गाळधारक जरी सांगत असत्या आता इथलाच विषय महात्मा पुतळे असते आता नागरिकांनी सांगून सुद्धा तिथे सुखसुविधा आता तुम्हाला दोन दोन तीन तीन कोटीची कामं दिलेली ते कॉन्ट्रॅक्टर जर व्हायरचा असेल आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की बाबा असं नाही असं काम करा किंवा कि जी गळत आहे ती व्यवस्थित करून द्या त्या नागरिकांनाच किंवा त्या गाळेधारकांनाच आरे राहायची भाषा आणि हे मी जवळजवळ नाही म्हणलं तर मे महिन्यात भरपूर अर्ज दिलेले काही अधिकारी ते बदली करून घेतली त्यात जर सगळ्या सकोल माझ्याकडे अर्ज आहेत सगळं दिले आता अंडरग्राऊंड ड्रेने काय परिस्थिती पासष्ट कोटीच अंडरग्राऊंडचं काम आहे इंदापूर शहरात तुम्ही परिस्थिती बघा काय ते काम कुठं चालू आहे मेत्रे वस्ती लिगडे वस्ती माळवाडी हद्दी वर तिकडं तरंगवाडी हद्दी जिथं काम करायला पाहिजे शहरात ज्या शहरासाठी काम आणलेलं आहे पासष्ट कोटी आहे त्याचं जे व्यवस्थित मॅपिंग पाहिजे त्याचं व्यवस्थित केलं सगळी माहिती तिथे मिळत मी अर्ज दिलेले आहेत आधी आता सा सातगुळीतलंच काम आहे आमच्या इथं सातगुळीत चालू आहे आता ह्या सातगुळीचं काम करून गेले ही विवरच पासष्ट कोटीची जर योजना असेल त्याचं पंचवीस वर्षाचं पुढचं प्लॅनिंग केलेलं असतं आज त्या तिथं अंडरग्राउंड ड्रेनेज केलं हे सातगुळीत जे आपण नेहरू चौकाच्या अलीकडे आपल्या तिथं तर एक वर्ष बी झालं नाही आत्ता ते खराब झाले परत तिथं येऊन दुरुस्त करते गुजरात ज्या कॉन्ट्रॅक्टरने घेतले गुजरातवाल्यांनी त्याच्यावर नगरपालिकेचे जी सी पी नगरपालिकेचं नाव दिलंय इंदापूर नगरपालिका म्हणून काय दत्तक फित्तक घेतलं का इंदापूर नगरपालिकेने अशा अनंत गोष्टी तु, बाहेर तुम्ही काम करताय वाढीव हद्दीमध्ये कुठं वाडीव हद्द कुठं ज्या नगरपालिकेने तुम्ही कुठं ग्रामीण भागात काम करायला लागला इंदापूर शहरात तसच राहिलंय इंदापूर शहरात तिथं तुम्ही ज्या वेळेस उकारणार आहे त्याचं सगळं जर बघितलं माहिती घेतली अंडरग्राऊंड रिलीज केल्यानंतर त्यांनी त्याच्यावर कॉन्क्रीट आहे खाली व्यवस्थित करायचं मग तिथन पुढे सगळं काम करायचंय तर तुम्ही कोण लक्ष देणार नसेल काय नसेल काय नाही निधी येऊन उपयोग व्हायला जे आज मामांनी इतका निधी दिलाय तुम्हाला बाकीच्या गोष्टी दिल्या चुकीचं काम करण्यासाठी दिलंय का बरोबर काम करण्यासाठी दिलंय ना आज ते कॅबिनेट मिनिस्टर आहेत त्यांना बाबा टायमिंग नसेल आज महाराष्ट्रात बघायचे तर इंदापूर शहरात जर तुम्हाला निधी दिला असेल बाकीच्या गोष्टी केल्या असत्या त्यांनी वेळोवेळी जर सगळं तुम्हाला जागोजाग पैसे आम कारण का तर का अजितदादा फडणवीस साहेब हे शेवटी मामाच्या जवळच समजलं जातं त्यांना निधी जास्त मिळतो मामाला आज तर एवढा शहरात एवढा निधी देऊन सुद्धा जर असं होत अस काही ठिकाणी जर काम करायचं म्हणलं तर आता त्या नवीन नगरपालिकेचं कामचं बघा जे आधी ती फर जे प्लाउड आहे बाकीचं भी आहे आधी त्याला पण दिसत केलं पाहिजे आधी बाहेरचं काम केलं पाहिजे ना पाऊस आला की त्यात फर्निचर ती नगरपालिकेचं काम तसंय म्हणजे पाऊस मोठा आला काम करतोय जे आठ कोटीच काम हो आठ कोटीच काम जर असं होत अस काय करणार ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी ठिकाणी केलं पाहिजे आणि नाही तर तुम्ही काय करता की नगरचं नागरिकांनी तुम्हाला विचारलं तर तुम्ही लगेच दडप दडपण दडपण आणतोय त्यांच्या म्हणजे विचारायचं नाही कोणी कुणाला आ नाही तर लगेच तुम्ही केसेस दाखल करणार गुन्हा दाखल करणार काय चाललंय काय त्यामुळं नागरिकांनी बी विचारायचं नाही का काय इंदापूरचे ठेकेदार सगळं मतदान देणार आहेत सगळं करणार आहेत हा ठेकेदार जे बाहेरचे आहेत इतके सगळे तुम्ही एवढं सगळं काय काय चाललंय काय मामांनी निधी दिला कशासाठी ब काम चांगलं करावं म्हणून दिलंय ना मग चांगलं काम करताना एखादी गोष्ट विचारायला गे गेलं तर तुम्ही बाकीचं कशाला बोलता काय अडवणूक केली कुठं काय केली कोण कोणाला अडवणूक ना करत नाही इतके दिवस आता काम चालली इतक्या वर्षात आठ वर्षात कुठं कुणी अडवणूक लावली कुठं काय केलंय कुणी कामं करतात कॉन्ट्रॅक्टर लोक कामं करून जातोय बाकीच्या गोष्टी सगळ्यात परत त्यांना दिलं जात ते काय काय नाही त्या जे कॉस्ट घालता तुम्ही त्या कॉष्टप्रमाणे कामं होतात का आता बघा तुम्ही जे कॉश टाकत होता आता ते गेले बदली घेऊन लोक त्या लोकांना विचारा त्यांनी काय काय टाकलं आणि माझ्याकडे अर्ज आहेत सगळे मायाकडे पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळं साठवून ठेवलेलं आहे कुठपर्यंत बोलायचं का बोलायचं ते मायाकडे सगळं पण कसं आहे की काय आणि विशेष इलेक्शन म्हणून नाही म्हणत नाही पण ज्या टायमिंगला जे काम झालं पाहिजे आज परिस्थिती काय आ डीपीचं चिरो रोड आहे आज पंचवीस स्कूटीची योजना आहे कुठं काम चालू बंद पडलं का आणि प्रशासन जे प्रशासनाने लक्ष देऊन बाकीच्या गोष्टी केल्या पाहिजे आता मध्ये ऍक्सिडेंट झाला तवा हाडा आता कट केल्या दोन दोन पूर्ण त्या ह्याच्यापाशी कॉलेज समोर येतल्या आय कॉलेज समोर पडून पडले आत्ता आत्ता कटिंग केलंय त्याचं काय तुम्हाला करता येत नव्हतं कटिंग आधी दिसत नाही काढलं ती काढलं मानल्या प्रशासनाचं काम आहे ना गणकचऱ्याचं आहे बाकीच्या गोष्टीचं आहे तुम्ही पालखीच्या काळातच करता काम मग पालखीच्या काळात लोकांना दाखवायचंय का इंदापूर शहरासाठी करायचंय जे आता जे चाललंय सगळं हा गुजरात वरन काही लोक येतात काही लोक पुण्यावरनं येतात काही लोक सोलापूर हे येतात म्हणजे इंदापूर तालुक्यात कुठून समक्ष एखादा चांगला कॉन्ट्रॅक्टर राहिला नाही आणि काय चाललंय काय हा आणि एखाद्या गाळाधारकांनी विचारलं काय झालं त्यांना बर राहि भाषा हे महात्मा पुतळे कशी झाले नाही मी माझ्या मनाने बोलत नाही त्या सरकारला विचारा त्यांना विश्वासात घ्या मग काम करा बाकीच्या सगळीकडे कर। जिथं जिथं तुम्हाला वाटतंय ना बाबा ते लोकांनी विचाराय गेलं ना तर त्याला भाषा म्हणजे आता मालक कोण झाले आपण नाहीच राहिलो नागरिक बी नाही राहिले कॉन्ट्रॅक्टर लोक प्रशासन बाकीच्या गोष्टी निधी देताना सांगितलं सांगितले का मान्य की बाबा ते असं करा तसं करा म्हणून त्यांनी काय सांगितलंय चांगल्या क्वालिटीचं काम करून घे आम्ही विरोध म्हणून नाही म्हणतो जर सांगाय गेला एखादा नगरसेवक नागरिका सांगून गेला सांगाय गेला तर त्या पद्धतीने विचारून गेला त्यांच्या त्यांच्याकडनं त्यांच्या त्यांचंच मन समाधान नसेल तर तुम्ही कामं करून काय पैकी आणि लईत बाकीत झालं तर लगेच आम्हाला पोलीस स्टेशन बाकीच्या गोष्टी आहेत त्याच असंच व्हायला लागेल ना मग नाही बोललेलं बरं पण नारड्यापर्यंत आल ही पुत्र चावलेलं गडी पडलेली बाकीच आता आमच्या नगरसेवकाला ला माझ्या मा लागलाय म्हणजे काय परिस्थिती काय शहराची परिस्थिती काय आणि किती निधी दिला आहे तुम्हाला आ प्रशासन म्हणून बाकीच्यांनी बघणं गरजेचं आहे का नाही अधिकाऱ्यांनी त्यांनी आता काय ते तिथं इंजेक्शन ठेवू नका म्हणून मामा मानल्यात काय तुला तिथं नियुक्ती केली त्या माणसाला मग नियुक्ती केली म्हणल्या होतं तिथं इंजेक्शन आणणं गरजेचं आहे का नाही त्याचं बाकीचं बघणं खालचं बरोबर आहे का नाही असं काय म्हणलं गवळी की ह्याला विरोध करतो वरच्या अधिकाऱ्याला आणि त्याला विरोध करतो आणि ह्याला विरोध करतो ह्याच्या विरोधात बोलला आणि त्याच्या विरोधात अरे विरोध नाही बोलत मी कुणाच्या माझं काय म्हणणं आहे की आमची तळमळ आहे आम्ही दहा वर्ष घालवलेत ना त्यात आणि बाकीच्या गोष्टी आहेत ना सगळ्या पण माझं म्हणण्याचं काय आमची काय तळमळ आहे काम करताना थोडंफार बोललं काय झालं तर तुम्हाला राग येते विरोध करतो विरोध कोण कोणाला करत नाही कामच्या क्वालिटीत झालं काम चांगलं झालं तर कशाला कोणी विरोध करत बसले आणि कुणाला टाईम आहे आम्ही शेतकरी आम्हाला उद्या जरी का का आमचं काय नसलं तर आम्ही जाऊन काम करणार ताकद आहे आमचं बाकीच्या गोष्टी काय आमच्याकडे नाही आणि तेवढं पिंडे नेऊन ते माळवं जरी ऐकलं तरी आमचं भागतय लय एवढा विचार करून उपयोग नाही काय बाबत आम्हाला करोड दिली गेलेलं नाही आमचं शिपाई होतं माझं वडील त्यामुळं तुम्हाला बोललं की तुम्ही म्हणता की ते अरे ती, ती ह्याला विरोध करत असेल ती त्याला विरोध करत असेल ती मुद्दाम बोलत असल अरे कशाचं ही रोदन कशाचं काय संधी मिळाली केलं काम नाही संधी मिळाली कशाला काम करतो शेवटी काय सगळीच होतात काय ना गरज सगळंच होत काय कायदा याच्यातलं एक जणच होणार दोघ पण कुठपर्यंत सहनशीलतेच्या पलीकडे गेले नागरिकांना त्रास बाकीच्या केलं नाही चुकीचं काम केलं तरी बोललं तरी तुम्हाला अर्ज दिलं काय बोललं तुम्ही मला विरोध अरे विरोध कशाचा विरोध करतो अजूनही कसं करा पण चांगल्या क्वालिटीचं करा विरोध करायचा कोणाचा फायदा होतोय इंदापूर नागरिकांचा फायदा नाही बाकी त्यांचा फायदा नाही फायदा होतो कोणाचा कॉन्ट्रॅक्टर लोकांचा आणि तीच वर्ण दम देणार वर्ण मग ही आडवा लावतो ती आडवा लावतो पोलीस स्टेशनला केस करू का हे करू ही कुठन चाल नाही व्यवस्थित करा आणि एवढंच संदीप एवढंच बोलून माझं काय